चला तर मंडळी, मी काय म्हणते, कशाला राहायचं वर्षभर रोगी, त्यापेक्षा वर्षातनं एकदा खा की ही भोगीची भाजी. चिरलेले वांगे, बटाटे, सोलेला ओला हरभरा, वटाणा, गाजर, घेवडा, वाल, फरसबी, बोरं, सगळ्या फळभाज्या शेंगभाज्या स्वच्छ धुवून तेल मिठावर 7-8 मिनिटं कलसून घ्यायच्यात. वाटण करण्यासाठी तीळ, शेंगदाणे, सुकं खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर तांबूस भाजायचं, पाणी घालून वाटण करायचं. फोडणीसाठी जिरे, तीळ, कढीपत्ता, चिरलेला कांदा लालसर परतायचा. वाटण घालून तेल सुटेपर्यंत परतायचं. त्यानंतर टोमॅटो, हळद, धणे पावडर, काश्मीरी मिरची पावडर आणि घरगुती मसाला छान असं एकजीव करायचं. भिजवलेले शेंगदाणे घालायचे आणि पाणी घालून तेल सुटेपर्यंत मस्त वाटण परतायचं. आता चिरलेली कांदापात, मेथी, कलसलेल्या भाज्या, ऊसाचे तुकडे, ऊस नसेल तर गूळ घाला. एकजीव करायचं, मीठ घालायचं, गरम पाणी घालायचं आणि रटरट लो फ्लेमवर भाजी शिजवून घ्यायची. तोपर्यंत तीळ लावलेली खमंग अशी बाजरीची भाकरीसुद्धा करायची. सविस्तर प्रमाण आणि छान टिप्ससह डिटेल रेसिपी भोगीच्या भाजीच्या थाळीची आपल्या चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पाहू शकतात. जरूर ट्राय करा.